पुरंदरच्या मातीमध्ये आपण सगळेजण जन्माला आलेलो आहोत हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या स्वतःची जमीन टेक टिकवण्यासाठी ज्या जमिनीनं, ज्या शेतीनं गेली अनेक वर्ष आपल्याला जगवलं, आज ती शेती जगवायची वेळ आपल्यावरती आलेली आहे आणि ती करायचं असेल तर त्याच्यासाठी एकजुटीनं लढायला लागेल. मला माहिती आहे की काही जण असं मुद्दाम पसरवून देत आहेत की तुम्ही कितीही लढलात तरी शेवटी व्हायचं ते होणार आहेत, याला फसू नका. हे काही जण मुद्दाम कानामध्ये सोडून तुमची जी ताकद आहे ती कमी करण्यासाठीचा प्रयत्न आहे, त्यामुळे याला फसू नका. कुणी जरी सांगितलं की तुम्ही किती लढलात ते काय होणारच नाही, मग काय होतंय, जो घराच्या बाहेर पडायला बघतोय तो पडणार नाही, तो घरामध्ये दबकून राहील. तुम्ही अजिबात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्ही ज्या वेळेला जीव तोडून लढाल, काय वाटतं तुम्हाला तुमच्यात ताकद नाहीये, स्वतःची शेती वाचवायची ताकद नाहीये, मग ही दाखवायला लागेल आणि त्याच्यासाठी बाहेर रस्त्यावरती यायला लागेल. मी वाल्ह्याच आहे, मला अनेक जण असं म्हणतील की तुझं काय गाव बुडत नाही, तू कशासाठी आलाय, मुद्दा गावाचा नाही, मी शेतकरी आहे, मी या गावातला आहे, मी पुरंदरमधला आहे आणि म्हणून मी ह्या गावातला, माझी जमीन बुडते का नाही बुडत, माझी जाते का नाही जात, ह्याच्यात अडकायचा मुद्दा नाही हा. काही गावांमध्ये काही जण असे आहेत की जे शेत ज्यांना जमीनच नाहीये, त्यांनी यायचं का नाही यायचं याच्यात, त्यांनी पण यायचं, कारण त्यांचंही जगणं ह्याच्यावरती अवलंबून आहे. हा केवळ शेतीचा मुद्दा नाही, हा गावकीचा मुद्दा आहे. तुमची संस्कृती आहे, गावातली जत्रा आहे, उत्सव आहे, एकत्र मिळून सगळ्या केलेल्या आठवणी आहेत. हे जपण्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचं असेल तर जीवाचं बाण लाव, जे काय असेल सगळं आपण एकमेकांनी एक वटून हे सगळ्यांना आपल्याला कळायला पाहिजे. आमचा याच्यात पाठिंबा आहे. आता वेळ कमी आहे म्हणून मी आता फार बोलत नाही, पण माझी विनंती आहे की हार खाऊ नका, कच खाऊ नका, कुणी किती सांगितलं तरी. लढेंगे, लढेंगे.